कागल शहरातील शिवाजीनगर इथं चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. मध्यरात्री चोरट्यांनी 3 ठिकाणी घरफोडी केली असून 2 घरात चोरीचा प्रयत्न केलाय. चोरट्यांनी आनंदा राजाराम माने यांच्या घरातून 12,000ची रोकड आणि सुमारे 50,000 रुपयांचे चांदीचे दागिने लांबवलेत. माने यांच्या शेजारी श्रीमती महादेव बाबर या वृद्धेच्या घरातून 1.5 तोळ्याची सोन्याची माळ आणि 10,000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. तसंच जाता जाता हिंदूराव कांबळे यांच्या घरातील तिजोरीतून 2,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. एकाच उपनगरात 5 ठिकाणी झालेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरट्यांनी बंद घरं लक्ष्य केली आहेत.
कागलमधील शिवाजीनगर इथं आनंदा राजाराम माने यांचं घर आहे. माने यांचा मुलगा कामानिमित्त पुण्याला गेलाय. सून माहेरी गेली असून माने मुलीच्या गावी कसबा सांगावला गेले होते. त्यामुळं गुरुवारी रात्री माने यांच्या घरात कोणीच नव्हतं. माने सकाळी परत आल्यानंतर शेजारच्या घरात चोरी झाल्याचं ते पाहायला गेले होते. घरी आल्यानंतर आपल्याही घरी चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. चोरट्यांनी माने यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. तसंच घरातील एका खोलीतील लाकडी कपाट उघडून त्यातील साहित्य बाहेर टाकलं आणि कपाटातील रोख 12,000 रुपये लांबवले. त्यानंतर चोरट्यांनी दुसऱ्या खोलीतील लोखंडी कपाट उघडून त्यातील सुमारे 50,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने लंपास केले. त्यानंतर माने यांच्या बंगल्याशेजारील श्रीमंती महादेव बाबर यांच्या घरात चोरी केली. श्रीमंती बाबर या वृद्धा घरात एकट्याच राहतात. 4 दिवसांपूर्वी त्या Kolhapur आतील मुलीकडे गेल्या होत्या. चोरट्यांनी बाबर यांच्या घरात घुसून देव्हाऱ्यातील ड्रॉवरमध्ये ठेवलेली 1.5 तोळे वजनाची सोन्याची माळ आणि 10,000 रुपये घेऊन पोबारा केला. त्यावेळी त्यांनी बाबर यांच्या घरातील लोखंडी तिजोरी उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र ही तिजोरी जुन्या बनावटीची असल्यानं उघडली नाही. त्यानंतर चोरट्यांनी सुरेश बापू पसारे यांचं घर फोडण्याचा प्रयत्न केला. पसारे यांच्या घराला 2 दरवाजे आहेत. यातील बाहेरून कुलूप लावलेल्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून धक्के मारून तो उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो आतून बंद असल्यानं त्यांचा प्रयत्न फसला. त्यामुळं पसारे यांच्या घरातील सर्वजण झोपेतून जागे झाले आणि त्यांनी बाहेर कोण आहे असा आवाज दिल्यानं चोरटे पळून गेले. त्यानंतर चोरट्यांनी परिसरातील गिरीश पांडुरंग पोवार यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न केला. तसंच हिंदूराव कांबळे यांच्या घरात चोरी केली. चोरट्यांनी कांबळे यांच्या तिजोरीतील 2,000 रुपयांची रोकड लांबवली. तसंच त्यांच्या घरातील LCD TV चोरून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र कांबळे यांच्या घराच्या पाठीमागे TV ठेवून चोरटे पळून गेले. कांबळे महिनाभरापासून मुंबईत मुलाकडे राहायला गेलेत. चोरीची माहिती मिळताच कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. शहरात एकाच दिवशी एकाच उपनगरात 5 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरीच्या घटनांची नोंद अजून कागल पोलीस ठाण्यात झालेली नाही.